तुकाराम बीज म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस. फाल्गुन वैद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. संत तुकाराम हे इसवी सनच्या 17व्या शतकातील एक वारकरी संत कवी होते. त्यांचा जन्म देहू या गावात वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झालेला आहे. संत तुकाराम महाराज वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकपणावर रोखठोक शब्दांमध्ये प्रहार करणारे संत तुकाराम महाराज होते. परंतु मानव असूनही सदेह जाण्याचे म्हणजेच वैकुंठ गमनाचे सामर्थ्य दर्शवणारे संत तुकाराम महाराज हे एकटेच होते. यातूनच ते मानव नसून मानवाच्या रूपातील एक अवतारच होते असे म्हणावे लागेल. संत तुकाराम महाराज सतत भावावस्थेत असायचे. त्यांची देहबुद्धी आणि अल्प म्हणजेच जीवनातील नित्यकर्मे करणे एवढेच शिल्लक होते. बाकी सर्व काळ हरिनामात दंग असल्याने ते देहात असूनही नसल्यासारखे होते. पूर्णरूपी देवत्वच असेच ते असते. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर आजही एक वृक्ष आहे. त्याचे नाव नांदुरकी. आजही तो वृक्ष तुकाराम बीजेला बरोबर 12:02 तुकोबा राया वैकुंठाला गेले त्यावेळी प्रत्यक्ष हलतो आणि त्याची अनुभूती सहस्त्रो भक्तजन घेतात. नांदुरकी वृक्ष हलण्यामागे स्थळ महात्म्य असण्याबरोबरच काळ महात्म्यही आहे. येथे स्थळ आणि काळ या दोन्ही ऊर्जांचा संगम झालेला आहे. तुकाराम महाराजांनी बरोबर दुपारी 12:02 वैकुंठ गमन केले. या दिवशी स्थळाशी संबंधित जी ऊर्जा वैकुंठ लोकातून खाली आली ती तिथेच म्हणजेच नांदुरकी वृक्षाच्या ठिकाणी घनीभूत झाली. कारण या वृक्षाच्या ठिकाणीच तुकाराम महाराज आणि सर्व समाज मंडळी एकत्र जमली होती. श्री विष्णूचा वैकुंठ लोक हा क्रियाशक्तीशी संबंधित आहे. आजही या ठिकाणी भूगर्भात ही ऊर्जा सूक्ष्म भोवऱ्याच्या रूपात वास करत आहे. अजूनही भक्तांच्या आणि लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेपायी वैकुंठ लोकातून ही काळा ऊर्जा तुकाराम बीजेच्या दिवशी विशेष साथ देण्यासाठी वैकुंठ लोकातून बरोबर दुपारी 12:02 भूमीच्या दिशेने येते. तसेच तुकोबांचे थोरपण आहे. तुकोबा हरिचिंतनात निमग्न झाले. आपल्या झालेल्या जगरहाटीचे दर्शन त्यांनी आपल्या अभंग अनुभवातून शब्दाबद्ध केले. त्यांनी आयुष्य परमार्थाकडे वळवले. सर्व समाज श्रीमंत असावा अशी त्यांची धारणा होती. गरिबांविषयी त्यांना कळवळा होता.